नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील शारदीय नवरात्रोत्सव विशेषमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. नवरात्रीचा सहावा दिवस, नवदुर्गा देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीला ओम देवी कात्यायनी नमः या मंत्रजपाद्वारे पूजा करून नवरात्रीची षष्ठी कात्यायनी देवीला समर्पित करायची आहे. हा नवदुर्गा देवीचा शक्तिशाली अवतार म्हणून ओळखले जाते. वामन पुराणानुसार असे सांगितले जाते, कात्यायन ऋषींनी आपल्या आश्रमामध्ये देवीला महिषासूर राक्षसाशी लढण्यासाठी भयानक आकाराचे रूप आणि शक्तिशाली ऊर्जा दिली, म्हणून या देवीला कात्यायनी म्हणून ओळखले जाते. तसेच कात्यायनी देवीला योद्धा देवी म्हणूनही ओळखले जाते. या अवतारामध्ये कात्यायनी देवी ही पार्वती, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचे रूप आहे. नवदुर्गा देवीच्या सहाव्या अवतारामध्ये कात्यायनी देवी ही सिंहावर स्वार झाली असून यामध्ये तिचे चार हात दाखवले आहेत. अत्याचारी महिषासूर राक्षसाचा वध करणारी देवी हिच्या डाव्या हातांमध्ये तलवार आणि कमळ आहे, तर उजव्या हातांमध्ये संरक्षण आणि आशीर्वादाचे प्रतीक असलेली अभय आणि वरद मुद्रा आहेत. कात्यायनी देवीला पूजा समर्पित करण्यासाठी नवदुर्गा सप्तशती पाठ जरूर करावा.
श्री दुर्गा सप्तशती पाठ आपण केव्हाही सुरू करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी श्री दुर्गा सप्तशती पाठाची
सुरुवात केली नसेल तर आजच्या दिवशी
कात्यायनी देवीला पूजा समर्पित करण्यासाठी
श्री दुर्गा सप्तशती पाठ करू शकता.
दुर्गा सप्तशती पाठाची सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे शुचिर्भूत होऊन महालक्ष्मीला गंगाजलाने स्नान घालायचे आहे. त्यानंतर दुग्ध अभिषेक करायचा आहे. हे भगवती देवी कल्याणदायिनी महालक्ष्मी नवदुर्गा देवी, मला अखंड सौभाग्य लाभो, दुःख दारिद्र्य दूर करून सुखसमृद्धी मिळावी यासाठी मी हे दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करून तुझे व्रताचरण करत आहे. हे पूजा व्रत मान्य करून घे असा संकल्प करायचा आहे. त्यानंतर श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करावे. षष्ठीला भक्ती आणि शक्तीचे
प्रतीक असलेल्या लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करायची आहे.
भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य निर्माण करणारा तसेच सौंदर्य आणि निर्भयता लाल रंग दर्शवितो. शौर्य आणि धैर्य देणारा लाल रंग समजला जातो. लाल रंग उत्साह आणि प्रेम दर्शवितो. देवी महालक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. वैज्ञानिकदृष्ट्या लाल रंग हा शरीराची ऊर्जा प्रभावित करतो. प्रेम, राग आणि संघर्ष यांचे प्रतीक लाल रंग आहे.
नवरात्रीच्या षष्ठीला कात्यायनी देवीच्या पूजेसाठी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. कर्दळीची फुले म्हणजे आपण ज्याला देवकेळीची फुले म्हणतो त्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. ही फुले उपलब्ध नसतील तर झेंडूच्या फुलांची माळ जरूर अर्पण करावी.
कात्यायनी देवीच्या पूजेला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. त्याचप्रमाणे गुळापासून बनविलेला नैवेद्य अर्पण करावा. क्रोध आणि शक्तीची देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी देवीच्या पूजेने शत्रुनाश होतो आणि मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे अविवाहित मुलींनी देवी कात्यायनीचा उपवास केल्यास त्यांच्या आवडीचा जोडीदार मिळण्यासाठी देवीचा कृपाआशीर्वाद मिळतो असे सांगितले जाते. त्यासाठी अविवाहित मुलींनी नवरात्रीमध्ये नवदुर्गा देवीसमोर संकल्प करून श्री दुर्गा सप्तशती पाठ जरूर करावा. हे शक्य नसल्यास संकल्प करून एकवीस दिवस सातत्याने एकशे आठ वेळा देवीचा मंत्रजप करावा. तर अशा प्रकारे नवदुर्गा देवीच्या षष्ठीची कात्यायनी देवीला पूजा समर्पित करून पुन्हा भेटूया नवरात्रीचा सातवा दिवस. कोणत्या देवीची पूजा कशा प्रकारे समर्पित करायची आहे याबाबतची माहिती असलेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.